आता ही फ्रंटची बाजू आहे, इकडे आपल्याला खिसा करायचा आहे आणि इकडे चेन लावायची आहे. इथे अर्धा इंच आपल्याला सोडायचं आहे, कारण की आपण इथे बेल्ट म्हणजे इलॅस्टिक अटॅच करणार आहे, म्हणून इथे अर्धा इंच मी इथे सोडून देते. इथूनच तुम्ही खिशाला सुरुवात करू शकतात, पण मी इथे अजून एक इंच सोडून देणार आहे आणि तिथून पाच इंचावर मी खूण करणार आहे. साडेचार पाच इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकतात हे अंतर. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, असा हात आपला इथे जातोय. खिशासाठी मी हे कापड घेतलेलं आहे, हे दुहेरी कापड आहे, तर हे आहे अकरा इंच म्हणजे टोटल बावीस इंच आणि हे असं इथे सहा इंचाचं आहे. अकरा नको असेल तर तुम्ही कमी करू शकता, पण हे सहा मात्र आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे. आता सरळवर सरळ ठेवायचं आहे आणि हे संपूर्ण इथे कव्हर होईल असं ठेवायचं आहे, म्हणूनच आपण हे थोडं जास्त घेतले. आपण खूण इथे केली आहे, एवढा आपला खिसा आहे, पण आपल्याला जॉईन करताना इथून न करता आपल्याला इथूनच करायचं आहे. ठीक आहे, संपूर्ण अशा पद्धतीने आपल्याला जिथे आपण आता खूण केली हे इथे इथे शिवून घ्यायचं आहे. ते कसं शिवायचं ते मशीनवर बघणार आहे आपण. त्यासाठी मी इथे पिन लावून घेते, म्हणजे तो खिसा हलणार नाही. इथे आपल्याला व्यवस्थित डबल टाका टाकून शिवून घ्यायचं आहे, हळू मशीन ठेवायचं आहे आपल्याला. जिथे खडूची खूण केली होती तिथेच मी शिवून घेते डबल बॅक स्टिच करून. आता आपल्याला इथे कट मारायचा आहे, हा खिसा आपल्याला करायचा आहे असा पलटी. प्रेस करून घेतल्यानंतर इथे एक शिलाई केलेली आहे. ही झाली आपली सरळ बाजू आणि ही आहे आपली उलटी बाजू. उलट्या बाजूला खिसा हा अशा पद्धतीने आहे. तर हा सिंगल होता, आपण लक्षात आहे तुमच्या, हे बावीस इंच घेतलेलं होतं, तर बावीस इंच हे असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर जर हे कमरेच्या बाहेर जात असेल तर जाऊ द्यायचं, हरकत नाही. आणि इथे पिन लावून घ्यायची आहे, दोन तीन पिना लावून घ्यायच्या आहेत. आता खिशाचा, आता सुलट्या बाजूने बघूया खिसा कसा आहे. आता हा झाला सुलट्या बाजूने, म्हणजे आपण असा हात टाकणार आणि आपल्याला खिसा हा आतमध्ये असा लागतो. ठीक आहे, तर आता हा या बाजूने ओपन आहे, कुठल्या बाजूने, इथे या बाजूने ओपन आहे, आपण इकडून हात टाकला आहे, ही आपल्याला बाजू शिवून घ्यायची आहे, तिथल्या तिथे शिवून घेणार मी.
इकडे शिवून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित खिसा हा असा करून घ्यायचा आहे. ही पॅन्ट आणि हा खिसा, तर हे दोघं असे सारखे करून इथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. शिलाई टाकताना आपल्याला कुठे टाकायची आहे बघा, अगदी हा जो खिसा आहे आपण शिलाई केलेली होती हा इथे, ठीक आहे, बरोबर इथे आपल्याला एक शिलाई करून घ्यायची. खिशावर नाही करायची आहे, नाहीतर मग खिशात हात नाही जाणार. अगदी अर्ध्या इंचावर व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आणि इथे सुद्धा कमरेला हा खिसा आता संपूर्ण जोडून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा भाग कापून टाकायचा. आपला खिसा लावून झालेला आहे एका साईडला, हा अशा पद्धतीने फ्रंटला मी खिसा लावला, बघू शकतात व्यवस्थित लागलेला आहे इथपर्यंत. ठीक आहे, आपण बावीस इंच घेतलं होतं तर माझा हा तळ हात पूर्ण मनगटापर्यंत जातोय, याच्यापेक्षा मोठा तुम्हाला घ्यायचा असेल तरी चालेल. आता यावरती आपल्याला बॅक ठेवून शिवून घ्यायचे. बॅक आहे बाजू, खिसा आपल्याला फ्रंटला लावायचा आहे आणि आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता शिवल्यानंतर शिवताना काय करायचं आहे, शिवताना ही फ्रंट बाजू मी वर घेतली, आत्ता जे आपण खिशाला शिलाई केली ना इथे, ठीक आहे, त्याच्यावरच आपल्याला शिलाई टाकायची आहे साईडची, म्हणजे आपला खिसा बंद होणार नाही, म्हणूनच आपण ही शिलाई टाकून घेतली होती. व्यवस्थित जोडून शिलाई करायची आहे, शेवटपर्यंत शिलाई करायची.
शिलाई करून घेतल्यानंतर आपल्याला ओपन करून बघायचं आहे की आपला खिसा कसा दिसतोय. ठीक आहे, इथे इथे थोडंसं असं बाहेर आल्यासारखं वाटतंय, ते मी करून घेणार आहे. वरच्या बाजूला दिसतंय ते, खालच्या बाजूला अगदी व्यवस्थित झालं. हे खालच्या बाजूला जसं आहे तसंच वरच्या बाजूला सुद्धा झालं पाहिजे. तर थोडीशी आपल्याला शिलाई टाकून घ्यावी लागेल. अशी ही आपल्याला डबल शिलाई करायचीच होती. तर मी इथे असं बोट ठेवून बघून घेणार की कुठपर्यंत आहे. हे इथपर्यंत मला लागतंय बोटाला, तिथपर्यंत मी शिवते. बाकी खाली चांगलं होतं म्हणून मी आधीच्याच शिलाईवर शिलाई टाकणार. आता पुन्हा एकदा बघूया कसा दिसतोय आपला खिसा उलट्या बाजूने. तर हा अशा पद्धतीने दिसतोय, व्यवस्थित असा हा खिसा दिसतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण खिसा लावू शकतो.